रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे धावरे देवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धावरे देवा भक्ताच्या हाकेला धावरे देवा धाव, धावरे देवा भक्ताच्या हाकेला धावरे देवा धाव, धावरे देवा भक्ताच्या हाकेला धावरे देवा धाव. गोरोबाची माती तुडली रे, सावत्याची भाजी खुडली रे. गोरोबाची माती तुडली रे, सावत्याची भाजी खुडली रे. एकनाथ घरी पाणी भरत हरी, एकनाथ घरी पाणी भरत हरी, हाकेला धावून जा. धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव, धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव, धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव. मीराबाई हृदयी बसले रे, विषामृत केले रे. मीराबाई हृदयी बसली रे, विषामृत केले रे. मीराबाई हृदयी बसला रे, विषामृत केले रे. सुदाम परी दुःख घरोघरी, सुदाम परी दुःख घरोघरी, सुवर्ण बसविले गाव. धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव, धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव, धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव. हिरण्यकश्यपूला मारले रे, प्रल्हाद संकटी तारले रे. हिरण्यकश्यपूला मारले रे, प्रल्हाद संकटी तारले रे. द्रौपदीसाठी उभा जगजेठी, द्रौपदीसाठी उभा जगजेठी, सतीची राखली लाज. धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव, धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव, धाव रे देवा भक्ताच्या हाकेला धाव रे देवा धाव. शबरीची बोरे खाल्ली रे, गवळ्याच्या गायी राखल्या रे. शबरीची बोरे खाल्ली रे, गवळ्याच्या गायी राखल्या रे.
विदुराच्या कण्या गोड तू केल्या, विदुराच्या कण्या गोड तू केल्या, पाहुणी त्यांचा भाव. धावरे देवा भक्ताच्या हाकेला धावरे देवा धाव. धावरे देवा भक्ताच्या हाकेला धावरे देवा धाव. धावरे देवा भक्ताच्या हाकेला धावरे देवा धाव. धावरे देवा धाव. धावरे देवा धाव. धन्यवाद.